नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी तेज, तुम्ही पाहतात युवा शेतकरी यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मक्का पिकातील मित्रांनो लष्करी अळीचे नियंत्रण आपण कशा प्रकारचे करायला पाहिजे. तर मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये मक्का पिकाचे लष्करी अळीपासून सुटका कशी होईल हे आपण बघणार आहोत आज आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, चला मित्रांनो, आपण बघूया मग आपल्या व्हिडिओमध्ये आपण लष्करी अळीची आपण कशा प्रकारचे नियंत्रणात आणू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हा बघू शकता मित्रांनो तुम्ही आपला प्लॉट, मक्काचा प्लॉट. मित्रांनो, हा संपूर्ण एका एकराचा प्लॉट आहे. मित्रांनो, याच्यामध्ये जे खूप प्रमाणात जे लष्करी अळीचा प्रादुर्भाव जे खूप मोठ्या प्रमाणात जे वाढलेला आहे. तर मित्रांनो, यासाठी आपण काय उपाययोजना करायला पाहिजेत. तर मित्रांनो, आपण जे आज मित्रांनो तुम्हाला मी तुम्ही बघू शकता आपल्या स्क्रीनवरती मध्ये झालं मित्रांनो, मक्काचा पोंगा जे पुरस्पुर मित्रांनो संपूर्ण जे आळीनं जे नष्ट केलेला आहे खाऊन. मित्रांनो आपल्याला कशा प्रकारे आळीचे नियंत्रण होईल तर मित्रांनो आपण ह्याच बाबतीत आपण आपल्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर मित्रांनो, आपण जे आळी नियंत्रणासाठी मित्रांनो आपण भरपूर तुम्हाला औषधी मित्रांनो मार्केटला मिळून जाईल. मित्रांनो, आपण त्याचपैकी आपण आज मित्रांनो एक निवडलेलं आहे. मित्रांनो, आपण दिल्ली गेटची फवारणी काढून आपली आळी जे मित्रांनो आपण जी संपूर्णपणे नष्ट करू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला जे प्रति मित्रांनो 15 लिटर पंपासाठी मित्रांनो आपण 10 ml घेणं गरजेचे आहे. तर मित्रांनो, आपल्याला फवारणी न काढल्यापेक्षा मित्रांनो आपल्याला त्याच्यावरती मित्रांनो आपण 15 लिटर पाणी करून मित्रांनो आपल्याला त्या औषधाचे मित्रांनो आपण जे बिसलरी बॉटलच्या सहाय्याने मित्रांनो आपण डायरेक्ट कोमट्यामध्ये मित्रांनो आपण टाकू शकतो. मित्रांनो, याचा फायदा जे मित्रांनो आपल्याला का असा होतो की मित्रांनो आपण स्प्रे केल्यापेक्षा आपला मित्रांनो पोंग्यामध्ये जे टोटल मित्रांनो औषध जे पूर्ण पोंग्यामध्ये जाते ते आळीला मित्रांनो लागून जाते. तर मित्रांनो, आपण अशा प्रकारे जे बिसलरी बॉटलचा उपयोग जर केला तर मित्रांनो आपल्याला 100% जे आपल्याला दिल्ली गेट औषधाचा मिळून जाईल. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणखी अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. चला तर मित्रांनो, भेटूया मग नवीन व्हिडिओमध्ये.